Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
आता आपण अ, दादर येथील शिवाजी पार्कवरती आहोत. आज दुपारी अ, थोड्या वेळाने या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीची सभा या ठिकाणी होणार आहे. या सभेला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि एम I एमचे सर्वेसर्वा असदुद्दीन ओवैसी हे दोघं मार्गदर्शन करणार आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, यांच्यासाठी भव्य असा हा अ, विचारमंच तयार करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जवळजवळ अ, म, पाच ते सहा लाख अनुयायी येण्याची शक्यता असल्याचे पोलिसांच्या सूत्राकडून वर्तवण्यात येत आहे. म्हणून या ठिकाणी अ, सर्वांच्या बसण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी कार्यक्रमाची तयारी चालू आहे.
Jaibheem. बंधू आणि भगिनीनो, या मुंबईचं नाव हे मुंबई का पडलं याचं उत्तर असं आहे की मुंबई ही मूळ महामाया, तिलाच आम्ही आई एकविरा म्हणतो. संपूर्ण जगात ज्या लोकांनी हुंडा घेतला नाही ते आम्ही आगरी कोळी भंडारी लोक, ज्यांनी स्त्रियांना सन्मान दिला आणि म्हणून ही मुंबई पसरत चाललेली आहे. या मुंबईमध्ये सर्व जाती धर्म पंथांना सामावून घेणारे आम्ही आगरी कोळी लोक, आज आमच्यावर अशा प्रकारची स्थिती या सरकारने आणली की आमच्या घरा गावठाणांना अनधिकृत बांधकामं ठरवली. बंधू आणि भगिनीनो, ही जी परिषद आहे ही ओबीसी आरक्षण परिषद आहे, परंतु मुंबईमध्ये जो मुद्दा मांडला गेला हा जमीन हक्कांचा मुद्दा मांडला गेला. याचं कारण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बत्तीस साली आमच्या नावावर सात बारा नसताना जमीन कशी द्यायची हे शिकवलं, कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर. परंतु हा कायदा संपूर्ण देशात गेलाच नाही, रायगड जिल्ह्यात राहिला आणि मुंबईच्या सातबाऱ्यांना मागच्या हिवाळी अधिवेशनात इथल्या सरकारने झोपडपट्ट्या म्हटलं, एस आर ए म्हटलं, ही आमच्या समाजाला दिलेली शिवी होती आणि या शिवीतून आम्ही केलेलं बंड आहे, म्हणून ही ओबीसी आरक्षण परिषद आज इथे होते आहे. बंधू आणि भगिनीनो, अनेक लोकांनी मला प्रश्न विचारला की आगरी, कोळी, माळी, ईस्ट इंडियन, भंडारी आणि आदिवासी समाज हा इकडे कुठे आला? मी त्यांना सांगितलं की गुण्या गोविंदाने मुंबईत राहणारा, दोन हजार वर्षापासून मुंबईमध्ये आपले अस्तित्व टिकून राहणारा समाज, इंग्रज, पोर्तुगीज, डच सर्वांना पुरून उरलेला समाज, यांच्या गावठाणांना आणि घरांना कोणी हात लावला नव्हता.
शिवसेना भाजपा सरकारनं मागच्या हिवाळी अधिवेशनात त्यांना झोपडपट्ट्या म्हटलं आणि इथून संघर्षाला सुरुवात झाली. बंधू आणि भगिनींनो, इथे आरक्षणावर संघर्ष चालू आहे, पण आमचा संघर्ष वेगळाच आहे. आमच्या राहत्या घरातून आम्हाला निष्कासित केलं जात आहे. मशीन घेऊन आमची घरं तोडली जातात. परवा सायन कोळीवाडा तोडायला लोक आले. मुंबईचे मूळ मालकांची जर अवस्था असेल तर देशातल्या समस्त मागासवर्गीयांची अवस्था काय असेल? आणि म्हणूनच आम्ही निर्णय घेतला, या देशातलं काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपचं सरकार मागच्या बहात्तर वर्षात इथल्या मूळ मालकाला जमिनीचा आणि घरपट्टीचा, घराचा अधिकार देत नसेल, समुद्राचा अधिकार देत नसेल तर भाकरी फिरवली पाहिजे. घोडा का आणला, भाकरी का करपली, पानं का करपली, याचं उत्तर बिरबलाने अगोदरच दिलेलं आहे, फिरवल्या न फिरवल्यामुळे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला या देशाचा सातबारा दिला, म्हणजे आमचं राष्ट्र दिलं, त्यांच्याशिवाय इथल्या मागासवर्गीय पंच्याऐंशी टक्के बांधवाला जमीन कोणी देऊ शकत नाही. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला, बाबासाहेब आंबेडकर यांचीच पिढी आज ही आम्हाला सातबारा देऊ शकते. मागच्या वर्षभर आम्ही मुंबईत संघर्ष करतोय. कोणाला हे कळलं पण नाही देशाला की मुंबईचे मूळ मालक असलेल्या आगरी कोळ्यांना उपरं ठरवलं गेलं. वर्षभर संघर्ष केला, पाच जानेवारीला सुरुवात केली, बारा नोव्हेंबरला कोळीवाडे मोजले, पण कोळीवाडे मोजले, सातबाऱ्यावर नाव अजूनही नाही. अतिक्रमण पथकं आमच्या प्रत्येक गावात जात आहेत. नवी मुंबईतली पंच्याण्णव गावं अनधिकृत ठरलेली आहे. ठाणे, रायगड, मुंबई इथल्या जमिनीला गुंठ्याला चार कोटी भाव आहे. आणि या जमिनी गिळंकृत करण्यासाठी आमच्या झोपडपट्टीतल्या बांधवांना सुद्धा अनधिकृत ठरवलं जातंय. आणि म्हणून अनेक लोकांचे प्रश्न आले. या प्रश्नांचं उत्तर आहे की या देशातले जे वंचित आहेत त्यांच्या बाजूला बसल्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून बांधवांनो, ही कोळी टोपी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या सैनिकांची टोपी आज आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराजांच्या आरमारातील पन्नास टक्के मुस्लिम बांधव असलेल्या मदारी मेहतरांचे वारसदार असलेल्या खासदार असदुद्दीन ओवेसींना घालावी लागली. ही या मुंबईची स्थिती आहे. आणि हेच आमचे भाऊ आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना आम्ही आठवण करून दिली की मुंबईच्या सातबाऱ्याच्या हक्कांची लढाई आहे, आपण आपल्या आमच्या सोबत राहिलं पाहिजे. राहिला मुद्दा आरक्षणाचा, की ज्यांच्या जमिनीचा सातबारा आज नावावर नाही, त्यांना आरक्षण समजण्याचा विषय नव्हता. महाराष्ट्राच्या विधानसभेत मी आगरी कोळी ओबीसी बांधवांना, खास करून कोकणातल्या कुणबी भंडाऱ्यांना सांगू इच्छितो की आपलं राजकीय आरक्षण संपलेलं आहे. ओबीसी आरक्षणात सर्व अर्थाने बलवान असलेल्या आमच्या मराठा बांधवांना घुसून ओबीसींचं आरक्षण संपलं. मुंबई महापालिकेतले सगळे नगरसेवक, ग्रामपंचायत मधले सगळे सदस्य यांच्यामध्ये तीव्र स्पर्धा होणार आणि ओबीसींचं असलेलं असलेलं नेतृत्व सुद्धा संपणार. म्हणून बंधू आणि भगिनींनो, आरक्षण आणि जमीन हक्कासाठी ही परिषद समर्प समर्पित आहे. खरं म्हणजे इथे खूप बोलण्याचा विषय आहे, पण मी एवढंच सांगेन की हे जे प्रश्न आहेत, आज आम्ही बौद्ध बांधव असतील, एस सी एस टी बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, आगरी कोळी ईस्ट इंडियन सगळे एकत्र आल्यानंतर जो प्रश्न पडला, या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आम्ही अनेक माहिती घेतलेली, अनेक शोध घेतला. त्याच्यामध्ये आमचे पनवेलचे इतिहासकार सुधाकर लाड यांनी हे पुस्तकच तयार केलेलं आहे इथे की मुस्लिम समाज आणि छत्रपती शिवाजी महाराज या पुस्तकाचं प्रकाशन लवकरच होत आहे. मी असदुद्दीन ओवैसी साहेबांना सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांचा जीव वाचवणारे मदारी मेतर यांची समाधी रायगडावर आहे. ती समाधी तोडण्याचं काम आहे, का, काम चालू आहे. आपण ती समाधी वाचवण्यासाठी आंदोलन उभं करूया. मी अतिशय नम्र विनंती करून सांगतो की या शहरभर जे पोस्टर्स लागलेले आहेत, या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या कष्टाच्या पैशातून लावलेले आहेत आणि मुंबईचे मूळ मालक असलेली काळी टोपी त्या विचार मंचावर, त्या फ्लॅक्सवर रंगवलेली आहे. मी तुमच्याबद्दल प्रचंड कृतज्ञ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुळ कायदा दिला, आज मुंबईचा सातबारा आपण द्यायला इथे आलेला आहात. मी तुम्हाला खरोखर मनापासून धन्यवाद करतो. आणि हे राष्ट्र आमचं आहे, हे आमचा सातबारा आहे, आम्ही सोडणार नाही. दोन हजार वर्ष आम्ही लढलो आणि निश्चितपणे मी आगरी कोळी भंडारी ओबीसी तरुणांना विनंती करेन, मी आरक्षणावर अधिक बोलणार नाही, कारण हे आरक्षण सत्तेच्या बळावर दिलं गेलं, संविधान संपवण्याचा घाट घातला गेला. सगळ्या तरुणांनी ज्या ज्या जागा असतील त्या लढवायच्या आहेत. राजकारणात, सत्तेच्या कारणात आम्हाला उतरायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.